नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 101 आणि भाग 102. प्रथम भाग 101. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू अगोदर आहेस, म्हणजे आधीचा आहेस. विचारांच्या, स्मृतीच्या, संकल्पाच्या, हवे नकोच्या आधीचा तू आहेस. आणि तू आधी आहे म्हणूनच या सर्वांना कळून घेणारा पण आहेस व हे सर्व कळल्या जाणारे आहेत. कळून घेणारा महत्वाचा की कळले जाणारे महत्वाचे? कळून घेणारा महत्वाचा की कळले जाणारे महत्वाचे? हा कळून घेणारा कधीच बदलत नाही. म्हणजेच प्रकाश महत्वाचा की प्रकाशित होणारे महत्वाचे? जे प्रकाशित होणारे आहे किंवा कळले जाणारे आहे ते सतत बदलत असते, म्हणून ते अनित्य, विश्वास न ठेवण्याजोगे आहे. आता हे जे इथे सांगितल्या गेले, तेच लक्षात ठेवणे हेच सर्वात मोठे ध्यान किंवा आत्मानुसंधान असे म्हणता येईल. आमचे म्हणणे जरा जगावेगळे आहे. आमचे म्हणणे जरा जगावेगळे आहे. जे केवळ आपली ओळख म्हणून, <clears throat> आपल्या देहाला, मनाला पुढे करतात त्यांच्या मात्र हे कामाचे नाही. वास्तविक कायेत शुद्ध असा एक गुण इनबिल्टच आहे. कायेत शुद्ध असा एक गुण इनबिल्टच आहे, स्वयंभू आहे. ते म्हणजे आपलेच आपल्याला होत असणारे स्वयंप्रकाशी ज्ञान. कारण काहीही आहे म्हणण्यापूर्वी जे काही आहे ते निराकार, निर्विकार, <clears throat> अपरिणामी, नित्य निरंजनच आहे. हे नित्य निरंजन इतके इतके चिदघन आहे की त्यात जरासा फरक झाला तर लगेच दुनिया दिसते.
महाराज म्हणतात, काया आपण नाही हे एकदा पक्के झाले, काया आपण नाही हे एकदा पक्के झाले की मग जगाशी तसा आपला काहीही संबंध राहत नाही. मग जणू सर्व जग त्याच्या स्वतःच्याच, म्हणजे त्याच्या स्वतःच्याच आपल्या दृष्टीने चालत आहे की काय असे आपल्याला वाटते. कारण मग आपला कशाचाच विरोध <clears throat> कारण मग आपला त्याला कशाचाच विरोध राहत नाही. जणू वाहत्या पाण्याला पूर्ण उतार सापडला की तसे होते. मग जीवनाचा अर्थ काय वगैरे वगैरे प्रश्नांना काही तिथे वावच नाही. महान दार्शनिक लाओत्से सुद्धा असेच म्हणायचे. श्री निसर्गदत्त महाराजही तसेच म्हणतात, जीवनाला तसा काही अर्थ नाही, ते आपले उगाच आहे, ते सहज लघवी होते तसे आहे. लघवी करावी लागत नाही, ती होते. निरोगी माणसाविषयी आपले बोलणे चालू आहे बरं का. फक्त आपण तशी पोझिशन घेतो, म्हणजे उभं किंवा बसून वगैरे. संदर्भ आहे आत्मप्रेम, पान नंबर 264. असो, प्राण सोडून गेला की आपण होतो की नव्हतो असेच होणार. वस्तुतः आपण आहोत हे ज्ञान ब्रह्मालाच होत आहे. वस्तुतः आपण आहोत हे ज्ञान ब्रह्मालाच होत आहे, कुणा एखाद्या व्यक्तीला नाही. पण यावर आपला मुळीच विश्वास नाही. ही सर्वात जास्त लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. महाराज म्हणतात, तू आहेस हे ज्ञान तू व्यक्तिगत मानतो, तू आहेस हे ज्ञान तू व्यक्तिगत मानतो, म्हणूनच ते सर्व दुःखाचे ताणतणावाचे कारण बनते. हे समजणेच, हे बस इतके समजणेच सर्व परमार्थाचे मूळ आहे, सर्व परमार्थाचे सार आहे. सर्वच अपार अशा ईश्वराच्या शोधात असतात, पण जे सर्व जगाचे बीज, पण जे सर्व जगाचे बीज एका कणभर असलेल्या म्हणजे अगोदर आपण मग जग अशा असण्यातच आहे.
पण असा विचार कुणी करत नाही. <clears throat> तुम्हाला जगाचे ज्ञान या अगोदरपणाच्या बाहेर कधीच होऊ शकतच नाही, असे कधी होणारच नाही. तुम्ही असलेल्या ज्ञानाची आधीची, मागची किंवा अगोदरची बाजू सत्य नित्यच आहे आणि दिसती बाजू मात्र म्हणजे समोरची बाजू म्हणजे तुम्ही अमुक तमुक देहधारी असलेले, टिकाऊ नसलेले म्हणजे हंगामी असेच आहात. श्री निसर्गदत्त महाराज फार चांगला सल्ला देतात. ते म्हणतात, वाचेने कुणालाच दुखवू नका, कुणाच्या मोठेपणात काहीच उणेपणा काढत बसू नका, कारण जर सर्वच हंगामी आहे, टिकणारे नाही, तर तुम्ही कोणापासून कशाची अपेक्षा ठेवता आणि त्याची उपेक्षा पण का म्हणून करता? आग लगे बस्ती में, म्हणजे मनाच्या वस्तीला बरं का, कोणा दुसऱ्याच्या नाही. आग लगे बस्ती ने <clears throat> और साधू रहे मस्ती में, म्हणजेच काय, कुछ लेना न देना मगन रहना. भाग 102. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देहावर झालेले संस्कार सोहम भावाने जातात आणि मनावर झालेले संस्कार हंस भावाने जातात. मग जे उरते ते केवळ अगोदरचे असे असणारे असणे. पण देहमन ही आपली खोटी ओळख आहे, त्यालाच अहंभाव म्हणतात. हीच खोटी ओळख जेव्हा व्यवहारात किंवा प्रपंचात <clears throat> हवे नको करते, हीच खोटी ओळख जेव्हा व्यवहारात किंवा प्रपंचात हवे नको असे करते, तेव्हाच ती अहंकार म्हणून मिरवते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आता जरी तुम्ही आमचे म्हणणे स्वतःला एक व्यक्ती म्हणून ऐकत असले तरी त्यामुळे आमच्या प्रबोधनाला मात्र काहीच अडथळा होत नाही. फक्त आम्ही सांगतो, जे काही सांगतो हे सर्व तुम्ही फक्त आणि फक्त मन लावून ऐका, कळकळीने ऐका.
आम्ही आमच्या जे स्वजातीय आहेत त्यांच्याशीच बोलत आहोत. तुम्ही जरी स्वतःला देहमन समजत असले तरी आम्ही तुम्हाला तसे समजत नाही. आम्ही सजातीयच समजतो. फक्त आमचे सांगणे तुम्ही आपण शुद्ध असणेपणाने आहोत अशा जाणपणाने धरून ठेवा. फक्त आमचे हे जे तुम्हाला कळकळीने जे सांगणे आहे ते तुम्ही सुद्धा त्याच कळकळीने आपण शुद्ध असणेपणाने आहोत अशा जाणपणानेच धरून ठेवा. कोणी कधी मेले आणि कोणी कधी जन्मले असे काही मुळात घडलेच नाही, घडत पण नाही आणि घडणारही नाही. पण तुमची मन काया यांनी कुंठित झालेली बुद्धी, मन काया यांनी कुंठित झालेली बुद्धी हे ग्रहण करू शकत नाही. कारण रंगरूप आकार आणि माझे संस्कारच माझ्या स्वस्वरूपाच्या दर्शनाच्या आड येतात. त्यामुळे जे स्वच्छ, निरभ्र, अलिप्त, असंग आहे त्याच्यामध्ये मात्र काळे काळे ढग किंवा आभाळ आल्यासारखे झाले आहे. त्यामुळे सर्व झाकोळून गेले आहे, त्यामुळे सर्व अंधारून गेले आहे. पण जे स्वच्छ, निरभ्र, अलिप्त, असंग आहे ते जातीने कधीच उणे होणार नाही. जे स्वच्छ, निरभ्र, अलिप्त, असंग आहे ते जातीने कधीच उणे होणार नाही. हे जे जे तुम्ही इथे ऐकता ते आपले कार्य केल्याशिवाय मुळीच राहणार नाही, हे मात्र तुम्ही <clears throat> नक्की लक्षात ठेवा. हे जे ऐकणारे जे आहे ते, हे जे ऐकणारे जे आहे ते तुम्हाला न विचारताच शुद्ध करणार आहे. तुम्ही जरी किडा मुंगी असले, काही असले तरी याची महत्ता सर्व दूर आहे. अगदीच तुम्हाला किडा मुंगी असण्याची काही गरज नाही. सद्गुरूंना निसर्गदत्त महाराज म्हणतात, सद्गुरूंना किंवा मला आपलेच सगळे स्वजातीय वाटतात. ते यावर कधी आक्षेप घेत नाही. म्हणजे असे कधी म्हणत नाही की अरे माझ्या पंक्तीला तो बसतोस की काय, असा आक्षेप ते कधीच घेत नाही आणि मुळीच घेणार नाहीत. म्हणून सद्गुरूला स्वतःचे रूप माना असे सांगणारे निसर्गदत्त महाराजा व्यतिरिक्त विरळेच म्हणावे लागतील. प्राणी आपल्याला देह, मन, प्राण इत्यादी जे मानतो ते सर्व कालधर्मी आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू आणि तुझे काहीच नाही.
तू आणि तुझे काहीच नाही आहे का विचार कर. मग आता उगी बस. एखाद्या श्रीमंत माणसाच्या घरी काम करणारी बाई आपल्या स्वतःच्या गावी गेली की खूप बढ्या फुशारक्या मारते की आमच्याकडे इतके बागा आहेत, आमच्याकडे इतके जमीन आहे, इतके घरं आहेत, बगीचे आहेत वगैरे वगैरे. पण जर काही कारणास्तव तिला जर नोकरीहून काढून टाकण्यात आले तेव्हा जाताना बगीच्यातील साधी आंब्याची वाळलेली फांदी जी जळतणाकरता उपयोगात आणता येईल अशी नेता येत नाही. लगेच दरवान काडी घेऊन धावत येतो आणि हटकतो, टाक खाली ती अगोदर. तात्पर्य, उगी राहा. काहीच सांडायची आणि मांडायची भानगड न करणे म्हणजे उगी राहणे होय. देह जन्मला, मन जन्मले, तू नाही, तू मात्र उगाच्या उगाच आहेस, आहे तसाच अस. टिळे, माळा, भगवे कपडे अशी बाह्य चिन्हांचे प्रदर्शन मुळीच करू नको. आपल्या मूळच्या अगोदरपणाने असणेपणालाच चिटकून राहा. यालाच श्री निसर्गदत्त महाराज निसर्गयोग म्हणतात आणि श्री रमण महर्षी यालाच महायोग म्हणतात. जणू प्रत्येक फुलाला त्याचा एक स्वाभाविक सुगंध आणि रंग आकार असतो, म्हणून तुम्ही आहे तसेच त्या फुलासारखे व्हा.